सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता, राज्यातील एकूण परिस्थिती पाहता प्रशासनाच्या वतीने आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, प्रसिद्धी माध्यमे, प्रशासकीय विभाग यांच्या खांद्याला खांदा लावून सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्याकडून आपला जीव धोक्यात घालून शहर व तालुक्यात घरोघरी जाऊन सर्वेक्षण करत कोरोना आजाराबाबत जनजागृती करण्यात येत आहे.
सिन्नर तालुक्यात कोरोनासारख्या महामारीने शिरकाव झाल्याने तालुक्यातील पूर्व भागासह इतरही गावातील स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपापले गाव तीन ते चार दिवस संपूर्ण लॉकडाऊन करून घेत प्रशासनास सहकार्यासह स्वतःच्या जीवाची काळजी देखील घेतली जात आहे. मात्र आपल्या जीवाची, आरोग्याची जराही तमा न बाळगता नागरिकांसाठी अहोरात्र झटणाऱ्या आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्सेस तसेच कर्मचारी, पोलीस विभागातील सर्व पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या काम करीत असून घरोघरी जाऊन सर्वेक्षण असो किंवा जनजागृती असो, सर्व जबाबदारी पार पाडताना या रणरागिणी दिसत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या औषधी घेऊन टाकायच्या. आणि बाहेरून गावावर जर कोणी आलं असेल तर चौदा दिवस त्याला सुद्धा सांगायचं. लगेच त्या आपल्याला कळत नाही की त्याचा आजार बा आता याला सर्दी खोकला आहे का काय झालंय म्हणून. ते चौदा दिवसानंतर लक्ष लक्षात येतात की याला सर्दी खोकला झालेला आहे, ताप आलेला आहे, त्याने भूक सुद्धा लागत नाही, वजन कमी होते. आणि आपल्यापासून दुसऱ्याला होऊ नये याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी आशा वर्कर म्हणून काम करते, पण आता कोरोनाचा सर्वे वगैरे निघालाय ना, त्याच्यामुळे मग मी सगळ्यांना माहिती सूचना देण्यासाठी आलेली आहे की शक्यतो ना घरातच राहायचं, बाहेर निघताना तोंडाला मास्क लावायचं आहे. आणि बाहेर जाऊन कोणी जर आलं असेल तर तुम्हीच लक्ष वगैरे देऊन त्यांची माहिती वगैरे करवायची शक्यतो लवकरात लवकर. आणि म्हणजे आपल्या त्यांच्यापासून दुसऱ्यांना सुद्धा होणार काही नाही म्हणून काळजी घ्यायची तशी. मी कविता प्रवीण गवई, उज्ज्वल नगर गणेश नगरची आशा म्हणून काम करते. म्हणजे आरोग्य सेवेचंच काम आहे माझं. त्याच्यामध्ये स म्हणजे नगरमध्ये समाजसेविकाचं एक काम आहे. व नगरमध्ये कोणतं क- आता कोरोनाचा सर्वे वगैरे आहे ना, तो मग त्याच्याबद्दल त्यांना माहिती वगैरे सांगायची. तसेच सुशिक्षित सगळे आहेत, ऐकतात, पण बाहेरून आलेल्या त्यांना माहिती द्यायची. कोणी बाहेरून येऊ द्यायचं नाही, आपण सुद्धा कोणाच्या इथं जायचं नाही. असलं तर त्यांनी स्वच्छता वगैरे पाडून घ्यायची, बाहेर शक्यतो कमी पडायचं. बोलताना असं जवळजवळ एक फुटाचं अंतर तरी ठेवलं पाहिजे. एक अंतर एक फूट अंतर ठेवून सगळं जर डॉक्टर वगैरे जर नसते समजा तसं काही वाटलं तर ल- एकमेकाला सहकार्य करायचं. त्यांनी लगेच सांगून ना डॉक्टरांकडे पाठवून द्यायचं दवाखान्यामध्ये. तिचं काळजी गिळजी औषध वगैरे घेऊन काळजी घ्यायची, म्हणजे एकापासून दुसऱ्याला होणार नाही, त्याचा प्रसार होणार नाही, ते थांबून जाईल आणि आपले जीवन सुद्धा व्यवस्थित होऊन जाईल. आशा वर्कर हो आरोग्याचंच काम करतोय. कोरोना वगैरे हा सर्वे आलेला आहे ना, त्याच्यासाठी आम्ही सर्वे वगैरे करत आहोत. तर बाहेर गावाहून कोणी आले असेल तर सर्व सर्व जगभरात बाहेर कोणी आले असेल तर काळजी घ्यायची, घराच्या बाहेर कमी पडायचं शक्यतो. आणि त्यांनी स्वतःहून येऊन बाहेर येऊन सर्वांना सांगायचे बा सर्दी खोकला ताप वगैरे काही आहे का, त्यांनी हे करायचं. आणि एक मीटरचं लांब अंतर ठेवूनच त्यांनी शक्यतो बोलायचं, जवळ येऊन बोलायचं. बाहेर पडताना तोंडाला मास्क लावलेलं असावं आणि बाहेरून कुठून आले तरीच हात स्वच्छ वगैरे साबणाने वगैरे किंवा नाही सॅनिटायझर नसतं तर साबणाने धुतले तरी चालते.